गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर हे पुढच्या उपचारांकरता आता मुंबईत दाखल झालेत. स्वादुपिंडावरील उपचारांसाठी त्यांना पुन्हा एकदा लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तसंच लीलावतीमधील डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना पुढील उपचारांसाठी अमेरिकेत नेलं जाण्याची शक्यताही आहे. दरम्यान गोमॅको रुग्णालयातून गुरुवारी डिस्चार्ज मिळाल्यावर पर्रिकर यांनी आपल्या गैरहजेरीत खोळंबलेली कामं मार्गी लावली. अडकलेल्या अनेक फाईल्स त्यांनी बाजूला केल्या. गेले 4 दिवस ते आपल्या खासगी घरातनं सर्व कामकाज पाहत होते. दरम्यान आज सकाळपासून त्यांनी बैठकांचा सपाटा लावला होता. मुख्यमंत्र्यांच्या गैरहजेरीत ज्येष्ठ मंत्री सुदिन ढवळीकर, विजय सरदेसाई आणि फ्रान्सिस डिसोझा यांचा गट कामकाज सांभाळेल यावर शिक्कामोर्तब झालंय. पुढील 1.5 महिना पर्रिकर यांच्यावर लीलावती आणि गरज भासल्यास अमेरिकेमध्ये उपचार करण्यात येणार आहेत.
सगळ्या गोंयकारांनो, हांव तुमकां सगळ्यांचे आभार व्यक्त करता. गेले 15 दीस तुमी म्हज्या खातीर प्रार्थना केली, आयज तुमचे आशिर्वाद मेळ्ळे म्हणून आयज हांव बरो जावन पयल्या चॅकअपाक मुंबय वता आनी पूर्ण बरो जावपा खातीर जर मुंबय दोतोरांनी उपदेश केलो जाल्यार एखाद्या वेळार देशा भायर वचून ह्या दुयेंसाचेर बरो जावपा खातीर काही दीस भायर रावन उपचार घेतलो. त्या उपचारांकूय तुमी जशे आतां आशिर्वाद दिल्या तशेंच आशिर्वाद तुमचे चालूच उरतले अशी हांव अपेक्षा करता.